तुमच्याही घरी तुम्ही गणपती बसवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण गणपतीच्या पूजेमध्ये लागणाऱ्या 21 पत्री कोणत्या ते आपण बघणार आहोत. 21 पत्री म्हणजेच काय? 21 प्रकारची वेगवेगळ्या झाडांची पानं जी गणपतीच्या पूजेमध्ये गणपती bappa ला अर्पण केली जातात. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी अहो चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजवरनं व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मंडळी, गणपतीच्या पूजेमध्ये 21 प्रकारची झाडांची वेगवेगळी पानं लागतात, त्यालाच पत्री म्हणतात. आता ह्या कोणत्या असतात, कोणत्या झाडांच्या पत्री असतात ते मात्र बऱ्याच जणांना माहीत नसतं. आता गणपती येणार आहेत, तुम्ही तयारी चालू केली असेल तर या 21 पत्री कोणत्या त्याही पटकन लिहून घ्या. त्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे दुर्वा. दुर्वा तर सगळ्यांना माहिती आहेत की गणपतीच्या पूजेमध्ये दुर्वा लागतातच. त्यानंतर मधुमालतीची पानं, बोराची पानं, बेल, धोत्रा, आघाडा. आघाड्याची पानं गणपतीच्या पूजेमध्ये आवश्यक असतात आणि आघाड्याच्या पानांचा उपयोग कशा प्रकारे करता येतो याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. दुर्वा, मधुमालती, बोरं, बेल, धोत्रा, आघाडा झाला. त्यानंतर सातवा प्रकार म्हणजे तुळस. हो, गणपतीला लागणाऱ्या 21 पानांमध्ये तुळशीचाही समावेश आहे. त्यानंतर आठवी पत्री म्हणजे डाळिंबाची पानं. नववी देवदार वृक्षाची पानं. त्यानंतर माका, मरवा, केवडा, पिंपळ, अगस्ती, डोलरी, जाई, कन्हेर, शमी, अर्जुन, जुई आणि विष्णुकांत ही ती झाडं आहेत ज्यांची पानं गणपती bappa च्या पूजेमध्ये अर्पण केली जातात. आता या झाडांपैकी बरीच नावं अशी आहेत ज्याला तुमच्या भागात वेगळं नाव असू शकतं, कारण प्रत्येक भागात झाडांना वेगवेगळ्या नावांनी सुद्धा ओळखलं जातं. त्यामुळे शहरी भागात वेगळी नावं, गावाकडे वेगळी नावं असं बऱ्याचदा पाहायला मिळतं. पण साधारणतः यापैकी जेवढी पत्री तुम्हाला उपलब्ध असतील तेवढी तुम्ही गणपतीच्या पूजेत घेऊ शकतात. अगदी 21 पानं नाही मिळाली तरीसुद्धा यापैकी दुर्वा, बोरं, बेल, धोत्रा, आघाडा, तुळस, डाळिंब ही तर अगदी सहज मिळणारी पानं आहेत. पिंपळाचं सुद्धा, कन्हेराचं सुद्धा, त्याचबरोबर शमीची झाडं सुद्धा, जाईचं सुद्धा, जुईचं सुद्धा ही काही काही झाडं आहेत जी प्रत्येक भागात पाहायला मिळतात आणि त्याची पानं आपल्याला पूजेमध्ये सहज उपलब्ध होऊ शकतात. त्यामुळे जेवढी तुम्हाला सहज उपलब्ध होतील तेवढी पानं तुम्ही गणपतीच्या पूजेमध्ये नक्की घ्या. आता त्याचबरोबर पत्री पूजन जे केलं जातं ते कशा प्रकारे केलं जातं तेही बघू. म्हणजे या पत्री अर्पण करायच्या तर त्या कशा केल्या जातात, तर सगळ्यात आधी गणपती bappa ची पंचोपचारे पूजा केली जाते. पंचोपचारे पूजा म्हणजेच काय? गंध, पुष्प, दीप, धूप, नैवेद्य या गोष्टींनी गणपती bappa ची पूजा केली जाते. पंचोपचारे पूजा झाल्यानंतर गणपतीच्या 21 नावांपैकी प्रत्येकी एका नावाचं उच्चारण करून एक पत्री अर्पण करावी. म्हणजे गणपतीचं एक एक नाव घेत एक एक पान गणपती bappa ला व्हावं. अशी 21 गणपती bappa ची नावं 21 पानं वाहत मनोभावे गणपती bappa ला अर्पण करावी. आता पुढचा प्रश्न, हे गणपती bappa साठीचं जे पत्री पूजन आहे ते कधी करायला हवं?
गणेश सेवा म्हणून तुम्ही कधीही पत्रीपूजन करू शकता, पण खास करून गणेश उत्सवामध्ये म्हणजेच भाद्रपद गणेश चतुर्थीला, माघी गणेश उत्सवामध्ये पत्रीपूजन अवश्य केलं जातं. त्याचबरोबर दर मंगळवारी सुद्धा पत्रीपूजन करता येतं. अगदी तुम्ही ठरवून 5 मंगळवार, 11 मंगळवार किंवा 21 मंगळवार सुद्धा हे पत्रीपूजन करू शकता. संकल्प करून सुद्धा पत्रीपूजन करता येतं की मी 5 मंगळवार करेन, 11 मंगळवार करेन. तुमचा जो काही नवस असेल तो नवस पूर्ण करण्यासाठी सुद्धा पत्रीपूजन केलं जातं. अरिष्ट, संकट, गंडांतर असेल तर पत्रीपूजन अवश्य करावं, त्यामुळे संकटातून सुटका होते. आरोग्याच्या प्रश्नासाठी सुद्धा पत्रीपूजन केलं जातं. संकष्टी चतुर्थी, विनायकी चतुर्थी, अंगारकी चतुर्थी या सगळ्या चतुर्थींना सुद्धा पत्रीपूजन केलं जातं. गणपती बाप्पाच्या पूजा उपासनेतला पत्रीपूजन हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. त्यामध्ये लागणाऱ्या झाडांची नावं आपण पाहिली आणि पत्रीपूजन कसं करायचं ते सुद्धा पाहिलं. पण त्याचबरोबर आणखीन एक उपाय आहे, म्हणजे तुम्हाला आरोग्याचा काही त्रास असेल, गंडांतर असेल, संकट असेल, आर्थिक अडचणी असतील तर संरक्षण कवचासाठी सुद्धा तुम्ही गणेश पूजन करू शकता. ते कसं करायचं? 11 अमावस्या गणपतीला दुर्वा, शमी, मंदार आणि जास्वंद हे प्रत्येकी 11च्या संख्येत वाहून आपल्या राहत्या घरीच गणपती बाप्पाचं पंचोपचारासहित पूजन करावं. 11 अमावस्या सकाळी फराळ आणि रात्री कांदा लसूण विरहित भोजन करून उपवास सोडावा. उपवास सोडण्यापूर्वी जागृत गणेश मंदिरात जाऊन दर्शन घ्यावं. या दिवशी दिवसभरात एकदा तरी गणेश सुक्ताचं पठण करावं. गणपतीची 21 नावं घ्यावीत. गणपती आपल्याला संरक्षण कवच देतो, अर्थात गणपती bappa आपलं रक्षण करतो, यासाठी अमावस्येचं हे व्रत केलं जातं. मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण 2 प्रकार पाहिले. एक म्हणजे गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये लागणाऱ्या पत्री कोणत्या आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाचं संरक्षण कवच मिळण्यासाठी किंवा गणपती बाप्पांनी आपलं रक्षण करावं यासाठी कुठल्या विशिष्ट प्रकारची पूजा आणि व्रत केलं जातं. कमेंट बॉक्समध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तर सांगाच, पण तुम्ही गणपती बाप्पाचे भक्त असाल तर गणपती bappa मोरया तर लिहायचंच आहे. गणपती bappa मोरया.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.